Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नीट परीक्षेत झालेल्या गोंधळामुळे विट्यातील विद्यार्थी आक्रमक झालेत. नॅशनल टेस्टिंग एजन्सी मार्फत देण्यात आलेल्या निकालाविरोधात विद्यार्थ्यांनी जोरदार निदर्शने करण्यास सुरुवात केली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने एन टी ए विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी आक्रमक झालेल्या विद्यार्थ्यांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. तर या प्रकरणी सीबीआय मार्फत चौकशी करण्याची विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे.
अरे नाही कुणाच्या बापाचं
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं. भ्रष्टाचारी प्रशासन, तुम एक काम करो. खुर्ची छोड़ो, आराम करो. भ्रष्टाचारी प्रशासन, तुम एक काम करो. खुर्ची छोड़ो, आराम करो. Students power, Nations power, nations power, students power. नमस्कार, चैतन्य निकम, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. आपण थोड्याच दिवसापूर्वी पाहिलं असेल, नॅशनल एलिजिबिलिटी एंट्रन्स टेस्ट म्हणजेच नीट, या नीटचा निकाल नॅशनल टेस्टिंग एजन्सी यामार्फत लावला गेला. तर या संशयास्पद निकालामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर या संभ्रमाचं आणि या संशयास्पद वातावरणाचं कारण हेच की तब्बल सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस प्रकारचे ग्रेस नंबर्स किंवा या ज्या सिस्टीममध्ये नसणाऱ्या ज्या संकल्पना आहेत, नवीन प्रकारे घालून विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आणि भ्रष्टाचाराचं वातावरण निर्माण केलेलं आहे.
त्याचबरोबर नीट एक्झामची मार्किंग सिस्टीम बघता सातशे अठरा, सातशे एकोणीस असे ऑड नंबरिंग सुद्धा विद्यार्थ्यांच्या निकालांच्या माध्यमातून यांनी प्रदर्शित केलेलं आहे. याच्यामुळे विद्यार्थ्यांचं कशातही न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच सेंटरवरती पैशांची देवाणघेवाण होऊन पेपर लीक करून भ्रष्टाचाराचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शाखा विटातर्फे आमची हीच मागणी आहे की आम्ही या देशव्यापी निदर्शनांच्या माध्यमातून या एन टी एवरती सीबीआयची जांच बसवावी आणि सीबीआयकडून याची सखोल चौकशी व्हावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. हा निकाल संपूर्ण भारतभरात लावला गेला, हा विद्यार्थ्यांच्या नैसर्गिक न्याय हक्काच्या विरोधातला निकाल आहे असं आमचं म्हणणं आहे आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद याचा तीव्र स्वरूपात निषेध करते.
निषेध, निषेध, निषेध.
याचबरोबर आमची लढाई ही त्या गरीब होतकरू कष्टकरू विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांना रात्रीचा दिवस करून अहोरात्र प्रयत्न करून या परीक्षा दिल्या. आमची ही लढाई त्या शेतकरीच्या मुलासाठी आहे ज्यांना कष्टकरी शेतात काम करून जो त्याचा वडील उदरनिर्वाह करून जो परीक्षा दिलेली आहे. आमची ही लढाई त्या घोटाळ्याविरुद्ध आहे ज्या घोटाळ्यामुळे आज विद्यार्थी आत्महत्येस प्रवृत्त होत आहे आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद इथून पुढे असल्या भ्रष्टाचाराला कधीही थारा देणार नाही. आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं
शिक्षण, आमच्या हक्काचं.
जेव्हा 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 या शिक्षणाचा बाजार मांडला जाईल, असा काळा बाजार केला जाईल, तेव्हा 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 विद्यार्थ्यांना न्याय देऊन देण्यासाठी विद्यार्थी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही मैदानात उतरेल. या चार जूनला जी वैद्यकीय प्रवेशासाठी जी एंट्रन्स एक्झाम घेतली जाते, चार जूनला एन टी ए मार्फत त्याचा निकाल लावला जातो आणि निकाल लागताच विद्यार्थ्यांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण होतं. गोंधळाचं वातावरणाचं कारण म्हणजे कारणही तसंच आहे, जिथं विद्यार्थ्यांना अहोरात्र मेहनत करून सहाशे गुण प्राप्त होत नाही, तिथं विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले, म्हणजे सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळाले. तर एक नाही, दोन नाही, तर तब्बल सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस गुण मिळाले या परीक्षेमध्ये, आणि तेही एकाच सेंटरवरच्या. तर हा गैरप्रकार घडूच कसा शकतो? या याचं उत्तर एनटीए ने द्यायलाच हवं. म्हणजे इतके वर्ष इतके वर्ष विद्यार्थी मेहनत करतात, अहोरात्र कष्ट करून ही एक्झाम क्रॅक करायचा प्रयत्न करतात, तिथं विद्यार्थ्यांना पास व्हायला इतके मार्क सुद्धा उपलब्ध होत नाही. तरी हे पेपर विद्यार्थ्यांना लाखो रुपये घेऊन त्यांच्याकडून लुबाडून त्यांच्या मोबाईलवरती येतात येतात आणि त्यामुळे या गैरप्रकारामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी आत्महत्याचा प्रयत्न केलेला आहे, काहींनी तर आत्महत्या देखील केलेली आहे. तर या प्रत्येक विद्यार्थ्यावरती अन्याय होतोय. तर या अन्यायाला न्यायात बदलून देण्यासाठी आम्ही आज जाहीर निषेध करतोय एनटीएचा.
विद्यार्थी मित्रांनो, आज एनटीएच्या झालेल्या निकालावरून एक सरळ स्पष्टीकरण येतं की हा भ्रष्ट कारभार आहे. या कारभारामुळे अनेक विद्यार्थ्यांना आत्महत्येचा प्रयत्न केला, अनेक विद्यार्थी डिप्रेशन मध्ये गेले, काहींनी आत्महत्या केल्याही देखील. जर अशा गोष्टी जर राष्ट्रासाठी घातक असतील, भ्रष्ट कारभार जर होत असेल तर उद्या तयार होणारा डॉक्टर हा कुठल्या दर्जाचा असेल हा प्रशासनाने विचार केला पाहिजे. हा तोच डॉक्टर असणार आहे जो ऑपरेशन करताना कैची, कॉटन किंवा ब्लेड पोटामध्ये सोडून येईल. ज्यावेळी अशा निकृष्ट दर्जाचे डॉक्टर या समाजात तयार होतील तर तो राष्ट्र काय घडू शकतो, त्या राष्ट्राची ताकद काय असू शकते, या भ्रष्ट कारभारावरून कळून येते. या राष्ट्राची शक्ती कमकुवत करण्याचा हा भ्रष्ट सरकारचा किंवा हा भ्रष्ट संस्थांचा कारभार उघडकीस येत आहे. तरी सुद्धा आम्ही ही वारंवार मागणी चालू ठेवणार आहे. जोपर्यंत विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत सीबीआय चौकशी झालीच पाहिजे. सीबीआय चौकशीसाठी एनटीए वरती दबाव हा आलाच पाहिजे आणि या चौकशीचा निकाल हा खुल्या प्रकारे दिलाच पाहिजे. सरकारने या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य केल्याच पाहिजे आणि हा झालेला ऑड नंबरिंगचा प्रकार आणि यामधल्या दोषींवरती कारवाई ही झालीच पाहिजे. यासाठी विद्यार्थी परिषद ही मैदानामध्ये उतरलेली आहे आणि हा न्याय घेतल्याशिवाय विद्यार्थी परिषद ही मागे हटणार नाही.
एन टी ए नामक जी संस्था आहे, दोन हजार सतरा साली ह्या संस्थेचा आपण आपण म्हणण्यापेक्षा सरकारने ही संस्था निर्माण केली की परीक्षा आणि कायदा व सुव्यवस्थेच्या परीक्षेत कोणताही प्रश्न निर्माण न व्हावा ह्यासाठी ह्या संस्थेची स्थापना करण्यात आली. तरी सुद्धा जर आपण पाहिलं तर दोन हजार चोवीसच्या ह्या नीटच्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांवर अन्याय होताना आपण पाहिला आहे. चार मार्च दोन हजार चोवीस रोजी विशाल चौरसिया नामक एक व्यक्ती ऑनलाईन व्हिडिओ पोस्ट करतो आणि खुलं आव्हान देतो सर्वांना की नीटचा पेपर ह्यावेळी फोडणार. आणि एवढा असताना सुद्धा एन टी एने ह्याच्यावरती दुर्लक्ष केलं. असो, ती म्हणली ही सर्व बातमी असणारी ही सर्व खोटी बातमी आहे, मान्य. आणि ह्यानंतर एक सेंटर, हरियाणामधील सेंटर, या ठिकाणी त्यांनी दहा ते पंधरा लाख रुपये घेऊन विद्यार्थ्यांना अशी हमी दिली की तुम्ही इथं या आणि पेपरच्या ऐवजी फक्त पेपरला बसल्यासारखं ढोंग घ्या, आम्ही तुमचा पेपर सोडू आणि गव्हर्नमेंट कॉलेजला तुम्हाला ऍडमिशन घेऊन द्यायची जबाबदारी आमची राहील. अशी व्हायरल झालेली क्लिप आहे मित्रांनो. हा सर्व असणारा विद्यार्थ्यांवरचा अन्याय अखिल भारतीय विद्यार्थी तथा सर्व विद्यार्थी कधीही सहन करणार नाही. ज्या वेळेस आपल्या घरातला असणारा कोणता पेशंट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतो त्यावेळेस आपण डॉक्टरांकडे देवाच्या रूपाने बघत असतो. आपल्याला त्यांच्याकडून अपेक्षा असेल की आमच्या घरातील असणारा जो सदस्य आहे तो अगदी ठणठणीतपणे बरा व्हावा. पण जर असे पैसे देऊन जर लाचारी करून डॉक्टर झाले तर पुढे आपल्या भारत देशात असणारा घात हा शंभर टक्के निश्चित आहे.
विद्यार्थी परिषद या सर्व असणाऱ्या गोष्टीचा जाहीर निषेध करते.
भ्रष्टाचारी प्रशासन, तुम एक काम करो. भ्रष्टाचारी प्रशासन, तुम एक काम करो.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या असणाऱ्या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध करते आणि विद्यार्थी परिषद अशी मागणी करते की असणाऱ्या सर्व गोष्टीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि सीबीआय चौकशी लागावी. त्यासोबत ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी दहा ते पंधरा लाख रुपये देऊन आपल्या मुलाचं भविष्य सिक्युअर करायला बघितलं आणि आपल्यासारख्या चोवीस लाख विद्यार्थ्यांवर अन्याय केला, त्या प्रत्येक पालकावर, प्रत्येक विद्यार्थ्यावर कायद्याने आणि प्रशासनाने एकदम ताबडतोब प्रकारची चौकशी लावावी आणि त्यांना होणारी प्रत्येक शिक्षा करावी.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.